विरोधकांचं असं म्हणणं आहे की अ, किसन कथोरे जे आहेत ते कुठेतरी राजकारण करतात. आपण जर पाहिलं तर पुतळे आपल्याला सध्या खूप पाहायला मिळतात म- बदलापूर शहरामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंचावन्न फुटी पुतळा देखील सोनवली येथे बनवण्यात येतोय. विरोधकांचं असं म्हणणं आहे की ते कुठेतरी समाजाला खुश करण्यासाठी केलेले प्रयत्न आहेत. एकंदरीत तुम्ही त्यांना काय उत्तर द्याल?
अ, नक्कीच मी सांगेन का समाजाच्या प्रती का ज्या सोनोलीचे ते स्मारक जे झालं बघा, तिथली जागा आहे ना, ती जागा अ, आमदार साहेबांच्या माध्यमातून कुठल्याही अ, वास्तूला ते अ, देऊ शकले असते, कुठलीही संस्था झाली असते, कुठलंही काही गार्डन वगैरे काय झालं असतं, पण त्यांनी समाजाच्या प्रती अ, साहेबांनी विचार केला का इथे आपण स्मारक बांधलं पाहिजे. आणि इतकं भव्य दिव्य अ, ते स्मारक झालेले आहे का जे स्मारक सेम आपल्या नागपूरला आहे त्याची प्रतिकृती तिथे अ, सोनोली इथे उभारलेली आहे. पंचावन्न फुटी पुतळा उभारलेला आहे आणि या संपूर्ण बदलापूर शहराला नव्हे तर ह्या पूर्ण जिल्ह्याला नतमस्तक होण्यासाठी समाजाच्या प्रती तिथे एवढी जागा उपलब्ध केलेली आहे आणि इतकं सुंदर वातावरण आहे. मला सांगा, स्मारक झालं, तिथं पंचावन्न फुटी पुतळा झाला, एवढी मोठी लायब्ररीचं आता उद्घाटन झालं, वसतिगृह झाला, म्हणजे युपीसी एमपीसी विद्यार्थ्यांना अभ्यासिका पण तिथं होणार आहेत. म्हणजे सर्वच पुढच्या भवितव्यासाठी जे युवा वर्ग आहे, विद्यार्थी वर्ग आहे, तो पुढे जाण्याचा मार्ग अ, आमदार साहेबांनी आपल्याला अ, उपलब्ध करून दिला आहे.
नक्कीच. अ, नुकताच जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणामध्ये देखील किसन कथोरे यांचा देखील प्रचार केला होता आणि नुकताच काल देखील प्रचारामध्ये आपल्याला पुन्हा एक कॉल आला होता सीएमचा. नेमकी काय चर्चा झाली आणि काय नेमकं बोलणं झालं होतं?
वास्तविक अ, अ, किसन कथोरे साहेब आहेत, त्यांच्यावर खरंच आपले सीएम साहेब आहेत, ते माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, आणि त्यांचं खरंच प्रेम आहे. त्या प्रेमापोटी मला त्यांनी एकदा नाही दोनदा कॉल केलेला आहे. एकदा मला दिवाळीच्या दरम्यान कॉल केलेला आहे का बाबा तिथले काय अपडेट चालले, एक म्हणजे त्यांचे कॉल आमदार साहेबांना होत असतीलच, पण एक सामान्य एक शिवसैनिक आहे, त्या शिवसैनिकाला त्यांनी कॉल करून विचारलं का बाबा बदलापूरची काय परिस्थिती, महायुतीचं आपल्याला काम करायचं आहे, युती धर्म पाळायचा आहे, या महाराष्ट्रात आपल्याला सत्ता आणायची आहे. इतका म्हणजे बारकाईने अं, मला त्यांनी विचारला आणि अं, मला असं वाटतं का खरंच आमदार साहेबांवर त्यांचा खूप प्रेम आहे. आत्ताही दोन दिवसापूर्वी मी प्रचार रॅलीमध्ये असताना आम- अं, परत मला सीएम साहेबांचा फोन आला, त्यांनी मला पुन्हा तेच विचारलं का आपले सर्वजण आपल्याला सर्वांना युतीचं काम करायचं आहे, युती धर्म पाळायचा आहे, शिवसेना ही बीजेपीच्या खांद्याला खांदा लावून उभं उभं राहायचं आहे आणि प्रचंड बहुमताने आपल्याला किसन कथोरे साहेबांना निवडून आणायचं आहे.
अ, काय भावना असते जेव्हा मुख्यमंत्री अशा प्रकारे स्वतः कॉल करतात? नेमकं काय भावना असते जेव्हा असं कॉल येतो तेव्हा?
म्हणजे अं, खूप म्हणजे आनंद, म्हणजे एवढा आनंद होतो का मी एक सामान्य शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक असताना आमचे नेते शिंदे साहेब ते इतक्या छोट्या कार्यकर्त्याला, शिवसैनिकाला आज फोन करून त्याचा आढावा घेतात आणि त्यांना विचारतात, त्यांना आदेश देतात, त्यांना संपूर्ण माहिती सांगतात का आपल्याला युतीधर्म पाळायचा आहे, युतीचं काम करायचं आहे, सर्व शिवसैनिकांनी एकत्र यायचं आहे आणि आपल्याला ह्या महाराष्ट्रावर सत्ता आणायची आणि या सत्ता आणून आपल्याला किसन कथोरे यांना भरघोस मताने विजय करायचा आहे.
नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, महाराष्ट्रात जर आपण पाहिलं प्रामुख्याने तर विधानसभांचं बिगुल जे आहे ते वाजलंय. इतकंच काय तर आता प्रचार सभा ज्या आहेत त्या अंतिम टप्प्यामध्ये आहेत. प्रत्येक उमेदवार, प्रत्येक पक्ष, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी आपल्या उमेदवारासाठी सर्वत्र परी प्रयत्न आपल्याला करताना पाहायला मिळत आहेत. याच विषयी जर आपण पाहिलं प्रामुख्याने तर मुरबाड मतदारसंघ जर आपण पाहिला तर अतिशय महत्वाचा मतदारसंघ मानला जातो आणि यंदा पाचव्यांदा आपली बाजी मारतायत ते म्हणजे महायुतीचे उमेदवार किसन कथोरे. खरं तर महायुतीचं सरकार सध्या राज्यात पाहायला मिळते आणि आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी स्वतः शिवसेना उपशहर प्रमुख तसेच बहुजन नेतृत्व ठाणे रायगड इथे जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे प्रवीण भाऊ राऊत. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः ते असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात एकंदरीत मुरबाड मतदारसंघामध्ये विकास झालाय का, हवा नेमकी कोणाची आहे, जनतेला काय आवाहन करणार आहेत आणि एकंदरीतच समीकरणं नेमकी कशी असणार आहेत याविषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत प्रवीण भाऊ राऊत असणार आहेत. भाऊ, स्वागत आहे आपलं. एकंदरीत बदलापूर शहराचा आपण विकास पाहताना काय वाटतं की दोन हजार चारचं बदलापूर आणि आत्ताचं बदलापूर, विकास नेमका झालाय का?
सर्वप्रथम जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. नक्कीच या पूर्ण मुरबाड विधान परिषदचा विकास झालेला आहे. विकास बदलापूर शहरात बघितला असता, ग्रामीण भागात बघितला असता, मुरबाडमध्ये बघितला असता, त्यांच्या मुरबाड ग्रामीणमध्ये बघितला असताना तर चांगला विकास झालेला आहे. येत्या वीस वर्षामध्ये येत्या वीस वर्षामध्ये पूर्ण बदलापूर हा एकदम ग्रामीण होता. डांबरीकरणाचे रस्ते होते आणि काही गावांना पोहोचणारे रस्ते सुद्धा नव्हते. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही बघाल तर पूर्ण रस्ते हे कॉन्क्रिटिंग झाले. म्हणजे बदलापूर शहरातले नव्हे तर ग्रामीण भागातले पण रस्ते तुम्ही जर बघाल तर खूप म्हणजे कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. मुरबाडमध्ये पण तीच परिस्थिती, म्हणजे डांबरमुक्त रस्ते झालेले आहेत. विविध प्रकारच्या ज्या नद्यांना म्हणजे दोन गावांना जोडणारे जे पूल आहेत ते पूल सुद्धा नव्याने बांधले गेलेले आहेत. विविध ठिकाणी तुमचे आपल्या महापुरुषांचे पुतळे सुद्धा उभारण्यात आलेले आहेत आणि हॉस्पिटल असतील, बऱ्याच सुविधा ह्या मुरबाड विधान परिषदमध्ये आपल्याला किसन कथोरे साहेबांनी करून दिलेल्या आहेत.
प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार ते देखील बदलापूर शहर असेल किंवा मुरबाड तालुका असेल प्रचार करताना पाहायला मिळतात. आपल्या भाषणामध्ये ते असं म्हणतात की गेल्या पंधरा वर्षामध्ये जितके नारळ फुटले नव्हते ते निवडणुकांमध्ये फुटलेत, निवडणुकांच्या अगोदर फुटलेत. त्यांना उत्तर नेमकं तुम्ही काय द्याल?
नाही, तसं तर काय बोलताना तर वीस वर्ष निवडणूक तर आता दोन महिन्यावर आलेली आहे आणि वीस वर्षापासून जे आपणच्या माध्यमातून जे नारळ फुटले, जे उद्घाटन झाले, त्याचे काम झालेलेच आहे समजा. आणि प्रत्येक ठिकाणी तुमचा जे कामाचं आहे त्यांची आमदार साहेबांची पोचपावती आहेच कामांच्या बाबतीत. म्हणजे नव्याने काय नारळ फोडले ना काय नाही, पण प्रलंबित कामं जी होती आता ती नव्याने चालू होतील तर आचारसंहिता लागायच्या अगोदर जे कामं मंजूर झाले त्यांचेच उद्घाटन झालेले आहेत.
प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, शिवसेना देखील एक महत्वाचा घटक मानला जातो. तुमचा एक ऑडिओ सध्या व्हायरल होतोय तो म्हणजे सीएम शिंदे सोबतचा. काय नेमकी चर्चा होती? कारण असंही म्हटलं जात होतं की मुरबाड मतदारसंघामध्ये शिवसेना जी आहे ती भाजपच्या विरोधात काम करते काय असं देखील म्हटलं जात होतं, परंतु तुम्ही देखील त्या कॉलमध्ये असं म्हटलं की महायुतीचा आम्ही जे नियम आहेत ते पूर्ण पाळतोय आणि महायुतीचा धर्म जो आहे तो आम्ही पाळतोय. नेमकी काय चर्चा होती आणि शिवसेनेची भूमिका काय असणार या मुरबाड मतदारसंघामध्ये?
नक्कीच शिवसेनेची भूमिका ही महायुतीच्या बरोबरच राहणार आहे. शिवसेना असू दे, भाजप असू दे, राष्ट्रवादी असू दे, आरपीआय असू दे, इतर घटक सुद्धा असतील आणि संघटना असतील, त्या सर्वच संघटना एकत्र येऊन महायुतीचं काम करतात. मला लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपले माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला. मला त्यांनी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि मला पुन्हा त्यांनी सांगितलं का आपला इथला काम कसं चालू आहे, महायुतीचं काम चालू आहे का? तर त्यांनी स्पष्ट भूमिका सांगितलं का महायुतीचं काम गुलाब साहेब महायुतीचं काम अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. आपण युती धर्म पाळतोय, युतीच्या माध्यमातून सर्वच जण काम करताय. म्हणजे इव्हन तुम्हाला आपण पहिल्याच दिवशी आमदार किसन कथोरे यांचं आपण फॉर्म भरला गेलो तेव्हा सुद्धा शिवसेना होती. ऐंशी टक्के शिवसेना ही आता महायुतीच्या बरोबर आहेत आणि येत्या वीस तारखेला शंभर टक्के शिवसेना ही महायुतीच्या बरोबर असणार आहे.
नक्कीच. शिवसेनेचे काही पदाधिकारी असतील किंवा काही कार्यकर्ते असतील ते महाविकास आघाडीचा प्रचार करतायत असं देखील काहींचं म्हणणं आहे. त्यातून महायुतीचं नुकसान होईल असं वाटतं का?
तसं नाही काय नुकसान होणार नाही. काही काही चित्रे वेगळी असतात, म्हणजे दाखवण्याचा भाग वेगळा असतो आणि जे आत्म काम करणारी असतात, जे आपण मानणारा वर्ग आहे, म्हणजे आमदार किसन कथोरे असतील, माझे सासरे आहेत, त्यांना जो मानणारा वर्ग आहे तो एक वेगळा वर्ग आहे. ते विकासाच्या कामाला प्राधान्य देतात. आणि आमदार साहेबांनी आज वीस वर्ष झाले, हे आता त्यांचं पंचवीस वर्ष आहे आणि चांगल्या विकासाचं काम करत असताना कुठल्याच बाबतीत म्हणजे सामान्य व्यक्ती जरी त्यांच्या इथे गेला तर त्यांना कधी माघारी पाठवत नाही. त्यांचं जे काम असेल ते ते करत असतात.
अ, काही महिन्यांअगोदर लोकसभेच्या बिगुल जे होतं ते वाजलं होतं. अ, अनेक विरोधकांनी असं नरेटिव्ह सेट केला होता की भाजप यंदा जर चारशे पार झाली तर संविधान बदलेल आणि एकंदरीत संविधान विरोधी काम करेल. अ, यंदा देखील भाजप विरुद्ध जर आपण पाहिलं तर अनेक डावे संघटना असतील किंवा अनेक जे अशा विरोधक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की भाजप जे आहे ते मुस्लिमांच्या विरोधात आहे, बौद्धांच्या विरोधात आहे. तुमचं मत काय आहे? तुम्ही कशा प्रकारे पाहतात की खरंच असं नरेटिव्ह आहे का?
कालच मुस्लिम समाजाच्या इथे आम्ही मस्जिदमध्ये गेलेलो, दीपक कथोरे माझ्या बरोबर होते आणि काहीसे सर्व टीम्स नेते मंडळीची होती. पण आम्ही मस्जिदमध्ये गेलो, कालचा शुक्रवार होता आणि नमाजीचा दिवस होता. आम्ही सर्वांना जाऊन सदिच्छा भेट दिली आणि सर्वांचंच मत म्हणजे तिथल्या मुस्लिम समाजाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचाही स्पष्ट मत त्यांनी सांगितलं का आम्ही विकासाच्या कामाच्या बरोबरच आहे, व्यक्तिमत्व चांगलं आहे म्हणून आम्ही किसन कथोरे साहेबांच्याच बरोबर आहे. त्यांनी तिथे सर्वांच्या समक्ष म्हणजे त्यांचे एक फतवा टाईप असतो, त्या फतव्यामध्ये त्यांनी बोलले का आम्ही किसन कथोरे साहेबांच्या बरोबर आहे, कारण त्यांनी आम्हाला इथे उर्दू शाळा असेल, मस्जिदीसाठी असेल, आम्हाला कब्रस्तान असेल, म्हणजे विविध प्रकारच्या म्हणजे त्यांच्या मागण्या होत्या त्या संपूर्ण कथोरे साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत.
नक्कीच. अ, प्रामुख्यानेच आपण पाहिलं तर सलग पाचव्यांदा ते आता निवडणूक लढतायत. कशा प्रकारचं वातावरण शहरामध्ये तुमच्या माध्यमातून असेल किंवा महायुतीच्या माध्यमातून असेल निर्माण होतंय? नागरिकांच्या देखील प्रचार सभा होतात. कालच त्यातच तुमची प्रचार सभा झाली, हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी श- पदाधिकारी वगैरे कार्यकर्ते उपस्थित होते. एकंदरीत वातावरण शहरात कसं निर्माण झालंय?
वातावरण तर शहरामध्ये व्यवस्थित आहे, चांगलं आहे, आनंदमय वातावरण आहे आणि युतीच्या माध्यमातून तर खूप छान वातावरण आहे. काही छोटे मोठे लोक असतील ते किंवा असे वलगड्या करत असेल का वातावरण थोडंसं दूषित करण्याचं काम करतात, पण ह्या वातावरणामध्ये मतदार राजावर काही परिणाम होणार नाही. मतदार राजा हा सुज्ञ आहे, तो वीस तारखेला कथोरे साहेब आहेत त्यांच्या एक नंबरचा बटन दाबून तो त्यांना भरघोस मताने विजय करणार आहे.
नक्कीच. अ, शेवटचा प्रश्न, लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव वीस नोव्हेंबरला आपण सर्व साजरा करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिलाय, परंतु होतं असं की ती मतदानाची सुट्टी जी आहे ती आपण नॅशनल हॉलिडे म्हणून सेलिब्रेट करतो. अशा वेळी तुम्ही देखील एक नेतृत्व करतायत, नागरिकांना काय आवाहन कराल की किती महत्वाचं आहे मतदान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हक्क दिलाय आणि हे मतदान जे असणार आहे ते येणाऱ्या पाच वर्षाच्या विकासासाठी असणार आहे. नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
नक्कीच नागरिकांना आव्हान असं असेल का ज्या दिवशी वीस तारखेला मतदान आहे, लोकशाहीचा आपल्याला विजय करायचा असतो आणि हा मतदानाचा आपल्याला अधिकार दिलेला असतो. आपल्या हातामध्ये आहे का आपला उमेदवार कोण असला पाहिजे, या शहराचा, या गावाचा, या जिल्ह्याचा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विकास करायचा असेल तर आपण योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. आपण सर्वजण आवर्जून आलो पाहिजे आणि आपल्या परिसरामध्ये किंवा आपल्या विभागा विभागामध्ये जे मतदार असेल त्या ठिकाणी आपण गेलो पाहिजे आणि तिथं मतदान आपण केलं पाहिजे. जर तुम्ही मतदान केलं तरच तुम्हाला काही गोष्टींना बोलण्याचा अधिकार आहे. कोणी मतदान करत नाही आणि फुकट काही लोकांना त्यांनी नावं ठेवत असतात का त्यांनी असं काम नाही केलं आणि ते तसं काम केलं नाही. तुम्ही मतदान करा आणि तुम्हाला जे प्रश्न आहेत ते नेते मंडळींना विचारा.
तर प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर हे होते शिवसेना उपशहर प्रमुख प्रवीण भाऊ राऊत. खरं तर अतिशय सविस्तररित्या त्यांनी आपलं मत जे आहे ते व्यक्त केलंय. महायुतीमध्ये सर्व काही सुरळीत आहे. शिवसेना जी आहे ती पूर्णतः धर्मयुतीचं आपण पाहिलं तर पाळताना पाहायला मिळतात आणि येणाऱ्या काळामध्ये किसन कथोरे जे आहेत तेच विजयी होते असं देखील त्यांनी मत केलं दिलेलं आहे. अ, भाजप जे आहे ते कुठल्याही प्रकारे संविधान विरोधी नाही. उलट जर आपण पाहिलं तर मुस्लिम, बहुजन, बौद्ध समाज या सर्वांना घेऊन चालणारे आहे असं देखील त्यांनी म्हटलं. आणि येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना देखील आवाहन केलंय की जनता सुज्ञ आहे आणि येणाऱ्या वीस नोव्हेंबरला ते आपला योग्य उमेदवार जो आहे तो निवडून देतील. अ, भाऊ, धन्यवाद की आपण सविस्तररित्या आपलं मत मांडलं आणि एकंदरीतच अ, जी समीकरणं आहेत ती देखील अतिशय सोप्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचवली, त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.
जय महाराष्ट्र.